नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Marathi Mahiti या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीत काल काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे आणि त्यामधलाच एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ते म्हणजे वयोवृद्ध व्यक्तींसाठी, वृद्धांसाठी. त्या काय आहे ते आपण इथे बघूया. ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. तर यामध्ये आता पात्र कोणते वयोवृद्ध असणार आहे ते बघूया. 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत 67 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. तर ज्येष्ठामध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मन स्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थींना 3000 रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर यामध्ये हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की केंद्राची जी राष्ट्रीय वयोश्री योजना होती ती फक्त राज्यातील पहिले काही निवडक जिल्ह्यामध्ये सुरू होती, परंतु आता जी मुख्यमंत्री वयोश्री योजना जी असणार आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये लागू असणार आहे. आणि या योजनेसाठी जे आहे तर 480 कोटी रुपयाचं जे आहे ते खर्चास हे जे आहे ते मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जे आहे तर वयोश्री योजनेअंतर्गत जे वृद्ध आहे, वयोवृद्ध आहे, ते 65 वर्षाच्या वरील त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये 3000 रुपये हे सरकार टाकणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. तुमचा एक लाईक मला सपोर्ट करेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.